कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथे काल बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री ढगफुटी सदृश्य पावसाने संपूर्ण टाकळी गाव जलमय झाले होते. काल सकाळीच बुधवारी अत्यंत जोरदार पावसाने आणि नंतर सायंकाळी पहाटेपर्यंत झालेल्या जोरदार पावसाने संपूर्ण परिसरामध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील सोयाबीन पीक दोन ते तीन दिवसांवरच काढण्यात आलेले असल्याने संपूर्ण सोयाबीन पीक शेतकऱ्यांच्या हातातून निघून गेले आहे. पाण्याला इतका स्पीड होता की काही ठिकाणी ऊस देखील मुळापासून बाजूला झाला होता. तहसीलदार यांनी तलाठी यांच्यामार्फत पंचनामे करण्यात येऊन शासनास कळावे, जेणेकरून निदान पीक विमा मिळून शेतकऱ्याला थोडीफार मदत तरी देखील होईल अशी अपेक्षा विनंती त्यांनी तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे नागरिकांनी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी पाहणी करताना माजी सभापती सुनील देवकर, सरपंच संदीप देवकर, उपसरपंच संजय देवकर, सदस्य शशिकांत देवकर, पोलीस पाटील राजेंद्र देवकर, शिवसेना गणप्रमुख रवींद्र देवकर, गटप्रमुख महेंद्र देवकर व परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.